डोंबिवलीमध्ये भटक्या श्वानाने पुन्हा एकदा लहान मुलावर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. डोंबिवली पश्चिम येथील मोठा गाव रेतीबंदर परिसरातील बेबीबाई निवास येथे पाच भटक्या श्वानांनी चिमुकल्यावर हल्ला करत अक्षरशः लचके ओढत त्याला गंभीर जखमी केले. मंगळवारी सकाळी ही घटना घडली. श्वानाने केलेल्या हल्ल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. हल्ला झालेला मुलगा हॉस्पिटलमधून घरी असून रुग्णालयातून त्याला डिस्चार्ज मिळाला आहे. कल्याण डोंबिवली शहरात भटक्या श्वानांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत आहे. कल्याण पूर्वेत सात ते आठ श्वानांनी चार वर्षीय चिमुरडीवर हल्ला केल्याची घटना ताजी असतानाच आता डोंबिवली पश्चिमेला एक लहान मुलावर चार ते पाच श्वानांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. श्वानांनी मुलाच्या पायाला, हाताला चावे घेऊन त्याच्या विजारीला पकडून तोंडाने दोन ते तीन ठिकाणी फरफटत नेले आहे. भटक्या श्वानांच्या या वाढत्या उपद्रवाचा पालिकेने बंदोबस्त करावा अशी मागणी रहिवाशांनी केली.